एवढा छान मस्त कुरकुरीत झालाय आणि आत बघा असा व्यवस्थित शिजलाय. नमस्कार, मी prajakta pai shahapurkar आणि आपल्या masteerrecipesच्या किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आज आपल्याला काय करायचं आहे तर उपवासाची एक वेगळ्या स्टाईलमध्ये रेसिपी बनवायची आहे. नवरात्र येत आहे, उपवास सुरू होतात. रोज काय करायचं, साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे ते खाऊन कंटाळा आला असेल तर ही माझी रेसिपी नक्की ट्राय करा. बऱ्याच लोकांना साबुदाणा पचत नाही, पण उपवासाला म्हटलं की परत साबुदाणा आलाच. मग काय करायचं, साबुदाणा प्लस जर भगर ॲड केली तर ह्या दोन गोष्टी मिळून खूप छान अशी ही रेसिपी तयार होते. आणि ह्याच्यामध्ये असा ॲडव्हान्टेज आहे की तुम्ही भगरचं प्रमाण वाढवू शकता, साबुदाण्याचं प्रमाण कमी करू शकता. कसं करायचं चला बघूया. आता ह्या नवीन पदार्थाला लागणारं साहित्य काय काय आहे ते बघूया. इथं बघा, एक वाटी साबुदाणा घेतलाय आणि अर्धा वाटी मी भगर घेतलाय. पण जर तुम्हाला साबुदाणा खाऊन त्रास होत असेल तर ह्याच्याबरोबर उलटं तुम्ही केलं तरीही चालेल. भगर एक वाटी आणि अर्धा वाटी साबुदाणा घेतला तरीही चालणार आहे. इथं बघा, मी शेंगदाण्याची पावडर घेतलेली आहे, म्हणजे शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे. जिरं हवं आहे, शेंगदाणे हवे आहेत आणि हिरवी मिरची, उकडलेला बटाटा घ्यायचा आहे आपल्याला. आता इथं हा जो साबुदाणा आहे हा मी भिजवला आहे, तर तो कसा भिजवायचा? साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. 2 तास जरी तुम्ही भिजवलं तरीही चालेल, अगदी म्हणजे इन्स्टंट ही रेसिपी आपण बनवू शकतो. 1 तास भिजवलं तरीही चालेल. साबुदाणा भिजल्यानंतर अगदी इतकं बोटभर पाणी, अर्धा बोट, हे बघा हा एक बोट होतो, हा अर्धा बोट, एवढं पाणी घालायचं वरती आणि ते भिजवायचं. भगर आपण अशी पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे. इथं बघा अर्धा वाटी भगर जास्तीत जास्त एवढीच फुगते, साबुदाणा मात्र 1 वाटी इतका जास्त तयार होतो. आणि ह्याला लागणार आहेत आपल्याला 2 उकडलेले बटाटे. आता हे कसं करायचं चला बघूया. आता ह्याच्यात काय करायचं, भगरमधलं अजिबात पाणी घालायचं नाही, असं पाणी पूर्ण निथळून मग ही भगर जी आहे ती मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची, कारण ह्यात पाण्याचा आपण वापर करायचाच नाही आहे. पीठ जे आहे आपल्याला बनवायचं ते अगदी छान घट्टसर तयार व्हायला पाहिजे आणि भगर भिजवल्यामुळं ती वाटली छान जाईल, पण त्याच्यात पाणी ॲड करायचं नाही. आणि आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे हा साबुदाणा आणि हे पहिला वाटून घ्यायचं, पाणी अजिबात घालायचं नाही. आता इथं बघा हे साधारण असं मिश्रण तयार होतं. ह्याला अगदी लागलं तर 2-1 चमचे पाणी फक्त घालायचं, त्याच्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. हे छान बॅटर तयार व्हायला पाहिजे. आपण उडीद वड्याचं पीठ कसं दळतो तसं दळायचं आहे. आता ह्याच्यात काय काय घालायचं ते दाखवते.
हिरव्या मिरच्या, तिखट तुम्हाला जसं आवडतं तसं, जिरं एक अर्धा चमचा, आणि चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि हे एकदा परत वाटून आणते, एक 2 चमचे पाणी घालून. आता इथं बघा, हे इतकं घट्ट असं पीठ तयार व्हायला पाहिजे. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊया. तर हे पीठ जे आहे ते आपण एका भांड्यात काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बटाटा जो आहे तो असा कुस्करून घालायचा आहे. हे 2 बटाटे. नंतर शेंगदाण्याचा कूट तुम्हाला आवडतो तसा, मी इथं जवळपास एक अर्धा वाटी घातलाय. आणि अख्खे असे भाजलेले शेंगदाणे सालासकट मला आवडतात, तुम्हाला साल आवडत नसतील तर सालं काढून घाला. आणि आता हे जे आहे मिश्रण हे सगळं आपण एक जीव करून घेऊया. हे असं घट्टसारखं पीठ तयार व्हायला पाहिजे. आता पुढची प्रोसेस. आता पाण्याचा हात म्हणजे पाण्यात हात बुडवा आणि हे छोटे छोटे असे गोळे तयार करा आणि गरम तेलामध्ये तळून घ्या. गॅस हाय टू मीडियम फ्लेमवरती, जवळजवळ घालू नका, लगेच चिकटतात. थोडं डिस्टन्स ठेवायचं. हे असं घ्यायचं छोटे छोटेसे आणि साईडला ठेवायचं. फार एकदम भरू नका कढई. एक पाच सहा पाच सहा, जर कढई मोठी असेल तर ॲट अ टाईम 10-12 काढले तरी चालतील. आता गॅस हाय फ्लेमवर आहे, एकदम मीडियम टू लो फ्लेमवरती मॅनेज करायचा गॅस. आणि छान त्याला क्रिस्पी असं तळून घ्यायचं. जरा सेट व्हायला द्यायचं, खाली कढईला चिकटतात ते, तर त्यांना असं जरा जरा मध्ये मध्ये फक्त हलवायचं आणि सेपरेट करण्याचा प्रयत्न करायचा. तर ह्याला हळूच एक बाजू झाली की पलटून घ्यायचं आणि असं सेपरेट करायचं, कारण ते जिथं जिथं जॉईंट असतात ना तिथली बाजू मग कच्ची राहते असं. आता समजा तुम्ही हे आता आपण चटणीबरोबर सर्व करणार, पण जर दही वडा बनवायचा असेल उपवासाचा तर ह्याच्यावर तुम्ही दही घालू शकता. छान हे ताकात भिजवायचे, पिळून काढायचे आणि त्याच्यावरती दही घालायची, गोड चटणी घालायची आणि मग तुम्हाला हवं असेल तर जिरा, भुना जिरा पावडर, थोडंसं तिखट घातलं की अप्रतिम असे हे दही वडे उपवासाचे तयार होतात. आणि हे जे वडे आहेत हे वडे अजिबात म्हणजे अजिबात लालसर करायचे नाही, हे असेच खूप क्रिस्पी आणि आत एकदम मस्त सॉफ्ट होतात. आता हे आपण असं टिश्यू पेपरवर काढून घेऊया. आता हे कशावरून कळतं बघा, आता तेलाच्या ज्या बुडबुड्या आहेत त्या केवढ्या कमी झाल्यात, म्हणजे हे आतपर्यंत छान शिजलं गेलेलं आहे. जर तेलाचे बुडबुडे खूप असतील ह्याचा अर्थ आतमध्ये शिजलेलं नाहीये. आता हे आपण काढून घेऊ. आता ह्याच्यासोबत खायला चटणी तर हवी, तर काय करायचं, दही, दह्यात थोडंसं जिरं, तुम्हाला जर जिरं आवडत नसेल तर जिऱ्याची पावडर चालेल, शेंगदाण्याचा कूट, बारीक चिरलेली हिरवी मिरची, साखर आणि चवीपुरता मीठ. बस, दही तेवढं फेटून घ्यायचं आणि मग ही चटणी तयार. हा मस्त हेल्दी असा डीप तयार झालेला आहे. आता हे झाले उपवासाचे वडे. पण जर तुम्हाला हे एरवी ब्रेकफास्टसाठी करायचं असेल तर ह्याच्यात मस्तपैकी बारीक चिरलेला कांदा घाला, खूप टेस्टी लागतं. तुम्हाला आणि काही कॉम्बिनेशन म्हणजे आलं, कोथिंबीर वगैरे घालायचं असेल ते बारीक चिरून घाला, खूप टेस्टी लागतात आणि एक वेगळीच चव येते. म्हणजे उपवास सोडून पण तुम्ही हा एक हेल्दी ब्रेकफास्ट म्हणून करू शकता. हे असं मस्तपैकी चटणी आणि गरमागरम उपवासाचे वडे. आता ह्या रेसिपीला मी नाव दिलेलं नाही, तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही नाव कमेंट्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि हे वडे करून बघा, आवडले की नाही ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि बघत रहा masteerrecipes. Happy Navratri. आता हा क्रिस्पी किती झालाय बघा, एवढा छान मस्त कुरकुरीत झालाय आणि आत बघा असा व्यवस्थित शिजलाय आणि आत एकदम सॉफ्ट आहे, वरती एकदम क्रिस्प आहे बघा. आणि तुम्ही काय करायचं, पाहुणे जर यायचे असतील तर हाफ डन करून ठेवायचं, पाहुणे आल्यावर परत एकदा तेलातनं तळून काढायचं. मी राहू शकत नाही, मस्तपैकी हा मस्तच झालाय.
क्रिस्पी टेस्टी उपवासाचे वडे. नाव काय सुचवायचं ते तुमच्या हातात दिलेलं आहे. कमेंट्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका.